सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये भक्तांना आलेले श्री स्वामी समर्थ महाराजांचे दिव्य अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये पुराव्यांसकट दाखवत असते.
विश्वास ठेव माझ्या.
मात्र आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामी आणि महालक्ष्मीच्या परमभक्त असणाऱ्या सौ वनिता वलटे या ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा, दैवी शक्ती किती जागृत असते हे दाखवून देणारा या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी घडलेला एक दिव्य चमत्कार सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत धरतात. महालक्ष्मीचे व्रत हे किती सुफळ संपूर्ण असते. महालक्ष्मी माता ही मार्गशीर्ष महिन्यात आपल्या घरात किती जागृत असते, भक्तांच्या आयुष्यात ती कसे चमत्कार घडवते आणि भक्तांवरती आलेले संकटे ती कशी पळवून लावते, हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम महालक्ष्मी मातेला माझं विनम्र प्रणाम आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा मुजरा. मी वनिता वलटे, मी पुण्यात राहते. खरं तर आज 21 वर्ष झाली मी महालक्ष्मीचे व्रत करते. प्रत्येक वर्षी श्रद्धेने, निष्फळतेने, कुठलीही अपेक्षा न ठेवता मी मनोभावे महालक्ष्मीची आराधना करते. मात्र यावेळी महालक्ष्मीने मला जी प्रचिती दिली ती माझ्या आयुष्यात सर्वात मोठी आहे. आज तीच प्रचिती मी सगळ्यांना सांगणार आहे.
खरं तर सकाळी 4:30 वाजता उठले. खरं तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, रात्री झोप लागलीच नाही. पूजेचं सामान, ताम्हाण किंवा समई हे सगळं एका बाजूला रात्रीच काढलं होतं. मग सकाळी पूजा करायला बरं पडतं, त्यामुळे मी नेहमीच असं करते. सगळं सामान बाजूला ठेवलं. जे जे पूजेसाठी लागणारं साहित्य होतं ते एका पिशवीमध्ये भरून घरातील एका कोपऱ्यात ठेवलं. रात्रीचं सर्व आवरलं. रात्री 11:30पर्यंत फुलांच्या माळाच बनवत होते. 12 सव्वा बारा झाले. खूप झोप आली. सकाळी लवकर उठावं लागेल म्हणून मग मी माझ्या रूममध्ये गेले. आवरावर झाली आणि शांतपणे झोपी गेली. त्या दिवशी म्हणजे बुधवारच्या रात्री आणि गुरुवारच्या पहाटे एक 3:30 वाजता मला एक विचित्र स्वप्न पडलं. खरं तर जेव्हा पण गुरुवार असतो माझ्या स्वप्नात स्वामी किंवा काहीतरी दैवी शक्ती असणारं मला दिसतं. वाईट किंवा काहीतरी भयानक स्वप्न असे खूप कमी वेळा, पण आता पडलेलं हे स्वप्न सर्वात भयानक होतं. काहीतरी जळताना दिसत होतं. मी खूप रडत होते. माझे पती जे आहेत ते अक्षरशः हतबल झाले होते. खरं तर या स्वप्नाचा अर्थ मला लागत नव्हता, पण जाग आली तसं ते स्वप्न आठवलं. स्वामींना आणि महालक्ष्मीला प्रार्थना केली, कुठलंही संकट येणार असेल तर ते पळवून लाव, तुझी कृपा कायम राहू दे, माझ्यासोबत राहा. त्यानंतर मी उठले. उठून मग अंघोळ, बाकीचं जे काही होतं ते अगदी लवकरच आवरायला सुरुवात केली. खरं तर सकाळी लवकर उठून सगळ्यात पहिलं मी घरातलं जे काम होतं ते आवरून घेतलं, कारण नंतर पूजेसाठी चांगला वेळ मिळतो. मग पूजा करण्यासाठी जे पूजेचं साहित्य एका बाजूला मी काढलं होतं ते सगळं साहित्य चौरंगावरती ठेवलं. छान पूजा मांडणी केली. सकाळी 6च्या आत मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारची माझी पूजा झाली. अगदी आरती, नैवेद्य सगळं काही झालं. त्यानंतर मग माझे पती ऑफिसला निघण्याची तयारी, मग त्यांचा टिफिन. माझी मुलगी जी आहे ही HR डेव्हलपर्समध्ये काम करते. जे काही रिव्होल्युशनचे काम असतात, म्हणजे फ्लॅट असेल, बिल्डिंग्स असेल, मोठ्या इमारती असतील, तर त्या सगळ्या डेव्हलपर्सचे रिव्हॅल्युएशनचे काम ही माझी मुलगी करते आणि त्यामध्ये ती सक्सेस आहे. 6 वर्षांचा तिला अनुभव आहे. त्या दिवशी खरं तर तीसुद्धा लवकरच उठली. उठून अंघोळ केली. एका साईडवर तिला जायचं होतं आणि त्या साईडवरती तिला रिव्होल्युशनचंच काम होतं.
तिचासुद्धा टिफिन मी पॅक केला, तो तिच्या बॅगेमध्ये ठेवला आणि मग तीसुद्धा निघून गेली. पती गेले, मुलगीसुद्धा गेली. माझ्या सासूबाई बेड रेस्टवरती होत्या, त्यामुळे त्या सहसा झोपून असायच्या. सासऱ्यांचंसुद्धा वय झालं होतं, त्यामुळे खूप काही ते करत नव्हते. एका जागी बसून TV बघायचे, पेपर वाचायचे, बस एवढंच. मग त्यांच्यासाठी मी दुपारचा स्वयंपाक बनवला. जे काही दुपारची कामं होती ही सगळी कामं आवरली. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजले असतील आणि मग मी पुन्हा एकदा जिथे मी घट मांडला होता, जिथे महालक्ष्मीची आराधना केली होती, तिथे आसन घालून मी बसले. म्हटलं आता आपण विष्णू सहस्रनामाचे पाठ करूयात. मी 7 पाठ विष्णू सहस्रनामाचे केले. त्यामध्ये मला 1 तास पूर्णपणे निघून गेला. 5:15 वाजले असतील. आता माझ्या मुलीचा आणि माझ्या पतीच्या दोघांच्याही येण्याचा टाईम झाला. खरं तर मी त्यांची वाट बघतच होते, पण तितक्यातच महालक्ष्मीच्या समोर लावलेला दिवा अचानक विझला. हा कुठला संकेत आहे कळेना. सहसा माझा दिवा कधीच विझत नाही, कारण तेवढी काळजी मी घेते. मात्र व्रताच्या आज पहिल्याच गुरुवारी अगदी संध्याकाळ होत नाही तर दिवा कसा विझला कळेना. पण मी स्वतःला सावरलं. कुठून तरी हवा आली असेल असं स्वतःशीच ठरवलं. दिवा पुन्हा मी प्रज्वलित केला, पण प्रज्वलित केल्यानंतर पुन्हा 5 मिनिटांनंतर हा दिवा विझला. आणि मग आता मात्र माझं अंग कापू लागलं. मी महालक्ष्मीच्या समोर बसूनच फक्त महालक्ष्मीचा जप करत होते. 15 मिनटं उलटून गेली आणि त्या 15 मिनिटांनंतर माझ्या देवघरात असणाऱ्या महालक्ष्मीच्या फोटोतून एक लख्ख प्रकाश पडला. ताई म्हणतात तुम्हाला हे खोटं वाटेल, पण पुढे नक्की ऐका माझ्यासोबत या गुरुवारी काय घडलंय. एक लख्ख प्रकाश पडला. मी 5 मिनटं फोटोकडे बघत बसले. एका वेळी असं वाटलं की जो दिवा लावला होता त्याची ज्योत त्या फोटोला लागला आणि तो फोटो पेटतोय. अगदी तसंच चित्र होतं, पण त्या फोटोतून एक प्रकाश बाहेर पडत होता आणि थोड्या वेळाने तो प्रकाश कुठेतरी मंदावला आणि फोटोतून आवाज येऊ लागला. हा आवाज जो आहे हा चक्क एका घंटीचा आवाज होता. मी विचार करते, माझी सासू झोपलेली आहे, सासरेसुद्धा आराम करतायत, घरात कुणीच नाही आहे. माझे पती आणि माझी मुलगी दोघेही बाहेर आहेत. मग देवीच्या फोटोतून आपल्या याच देवघराच्या जवळून हा घंटानाद कसा येतोय? मी 5 ते 10 मिनटं तिथेच बसले. त्यानंतर मी हा आवाज रेकॉर्डसुद्धा केला. तुम्हीसुद्धा नक्की ऐका.
ताई म्हणतात, जवळपास 15 ते 20 मिनटं असाच घंटानाद अगदी जोरजोराने महालक्ष्मीच्या फोटोतून येत होता. तितक्यात माझे पती आले, माझी मुलगीसुद्धा आली आणि त्या दोघांना मी हा चमत्कार सांगितला. ते सुद्धा दोघे अगदी आश्चर्यचकित झाले, कारण पहिल्यांदाच आमच्या घरामध्ये इतका मोठा हा चमत्कार घडला होता. मग हातपाय धुवून त्या दोघांनीही देवघरामध्ये महालक्ष्मीला नमस्कार केला. तितक्यातच माझ्या मुलीला फोन आला. आमच्याच भागामध्ये तिच्या मॅनेजर साहेबांचा तो फोन होता. त्याच भागामध्ये एका लोकल एजन्सी कॉम्प्लेक्समध्ये तिला रिव्हॅल्युएशनचं जे काम होतं त्या कामासाठी तिथे बोलावलं होतं. खरं तर ते ऑफिस होतं आणि त्या ऑफिसचं 30 लाखांचं ते काम होतं. खरं तर त्या प्रोजेक्टसाठी तिच्या मॅनेजरांनी तिचं नाव पुढे केलं होतं आणि त्यामुळे तिला तिथे काही सर्कल करण्यासाठी जायचं होतं. अर्जंट फोन आला. ती मला म्हणाली, आई मी निघते, अगदी लगेच मी जाऊन येते. पण का कुणास ठाऊक माझं मन ऐकत नव्हतं. जशी माझ्या मुलीने चप्पल घातली, तुम्हाला सांगते, सेम पुन्हा हा घंटीनाद सुरू झाला. आणि मग मला आठवलं की रात्री पडलेलं वाईट स्वप्न, त्यानंतर दिवा 2 वेळा विझला. मी तिला म्हटलं, कितीही महत्त्वाचं काम असेल तू उद्या जा, कारण तू आत्ताच घरी येईपर्यंत माझ्या मनात कुठेतरी धाकधूक होती, मला काळजी वाटत होती, आता घराबाहेर पडू नको. मग तिने सुद्धा माझं ऐकलं. जशी तिने चप्पल बाहेर ठेवली आणि ती घरात आली, घंटानाद थांबला. म्हणजे महालक्ष्मी काहीतरी संकेत देत होती आणि तो संकेत आम्हाला कळत नव्हता पण जाणवत होता. मग त्याच्यानंतर काही वेळ निघून गेला. रात्री मी नैवेद्य बनवून महालक्ष्मीच्या समोर नैवेद्य ठेवला, सगळं काही झालं आणि बरोबर 9:30 वाजता माझ्या मुलीला तिच्या मॅनेजर साहेबांचा फोन आला. तेव्हा त्यांनी सांगितले की तू त्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये गेली होतीस का? तेव्हा माझ्या मुलीने नाही म्हणून सांगितलं. थोडं बरंही नव्हतं आणि थोडं कामही होतं घरात, त्यामुळे आज नाही गेले, मी उद्या जाईल. तेव्हा तिच्या मॅनेजर साहेबांनी सांगितलं, खूप मोठे नशीब आहेत, काहीतरी कृपा झाली आहे, कारण जे काम आपण रिव्हॅल्युएशनचं घेतलं होतं, बरोबर संध्याकाळी 7:30 वाजता त्या भागामध्ये ॲक्सिडेंट झाला आहे. कारण जे रिव्हॅल्युएशनचं काम होतं त्या बिल्डिंगची एक साईड पूर्णपणे कोसळून खाली पडली आणि त्याच दरम्यान तू तिथे जाणार होतीस, कारण 7:30चाच टायमिंग मी त्या लोकांना दिला होता, पण तू गेली नाहीस आणि त्याबरोबर तिथले जे साहेब होते ते सुद्धा लवकर काम आटपून बाहेर गेले. त्यामुळे नशिबाने तिथे जीवितहानी झाली नाही. पण कदाचित तू तिथे गेली असती आणि साहेब जर तिथे असते तर तुमच्या दोघांनाही काहीही झालं असतं.
ताई म्हणतात तो फोन तिने ठेवला आणि ती रडत माझ्याजवळ आली. तिला त्या क्षणी काय झालंय ते मला सांगताही येईना, काय बोलावं ते सुचेना. मात्र खूप हिंमत करून थोड्या वेळाने घडलेलं सर्व तिने मला सांगितलं आणि तुम्हाला सांगते, माझ्या डोळ्यातलं पाणी थांबेना, कारण महालक्ष्मीच्या कृपेने माझ्या मुलीचा जीव वाचला. पहिल्याच गुरुवारी खूप मोठा दृष्टांत मिळाला. खरं तर स्वप्न आणि सतत दिवा विझणं संकेत कळत होते, म्हणजे वेळ आली होती. वेळ आली, काळ आला, पण माझ्या महालक्ष्मीने आणि स्वामींच्या कृपेने ती वेळही परत गेली आणि तो काळही निघून गेला. खरंच त्या दिवशी जर महालक्ष्मीच्या फोटोतून आवाज आला नसता, तो साक्षात्कार घडला नसता, तर कदाचित माझी मुलगी बाहेर पडली असती. मात्र महालक्ष्मीने स्वतः तिला वाचवले, जीवनदान दिले. ही आमच्या आयुष्यात कधीही न विसरणारी सर्वात मोठी प्रचिती. महालक्ष्मी माते, तुझी कृपा अशीच कायम राहू दे. नेहमी अशीच आमच्या पाठीशी राहा. दुःखातून संकटातून प्रत्येक भक्ताची मुक्तता करत राहा आणि कायम सगळ्यांच्या सोबत राहा. श्री महालक्ष्मी जय जय महालक्ष्मी. भक्तांनो, अक्षरशः अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण मनापासून दैवी शक्तीची उपासना करतो, विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, तेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला हवं ते मिळतं. फक्त त्यासाठी विश्वास असावा, त्यासाठी मनापासून श्रद्धा असावी. या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.